हे बघा, 24 आवर धाबा. आता मी तुम्हाला हा धाबा दाखवतो आणि इथं शूट करण्याचं कारण पण सांगते. काय झालं आहे, आज आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. रस्त्यामध्ये ना थोडंसं अपरिहार्य कारणामुळं आमच्या जवळजवळ 6 ते 7 तास झालेत आम्ही इथंच ह्या हॉटेलवर अडकून पडले. म्हणजे इथं ह्या लोकांनी आम्हाला तशी हेल्प केली. आत्तापर्यंत जेवढे जेवढे राज्य आम्ही फिरून आलो तर तिथे कुठलंही आम्हाला असं कोऑपरेट कोणी करत नव्हतं. आम्हाला साधं रस्त्याच्या कडेला उभंही राहू देत नव्हती ती लोकं, किंवा जरी राहिलो तरी आम्हाला आमच्याकडून पैसे घेतले जायचे किंवा खूप हाडतोड करायचे. पण इथं एक इतकी सकारात्मक, हे बघा, हे हॉटेलचं नाव तुम्ही वाचा, भाग्यथली राजस्थानी हायवे एव फॅमिली रेस्टॉरंट. तर ह्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही आता जवळजवळ 6 ते 7 तास झाले बसलेलो आहोत. आता आमच्या स्वयंपाकानं आमच्यासाठी पोहे वगैरे अवेलेबल केले, सगळेजण ते खात आहेत. आणि तुम्हाला यासाठी मी हा व्हिडिओ शूट करत आहे की आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये कुठल्याही राज्यात आम्हाला एवढं कोऑपरेट केलं गेलं नाही, पण आम्ही आज छत्तीसगडमध्ये आहोत आणि छत्तीसगडल्या ह्या हायवेला आपल्या राजस्थानी भैयाचं हे हॉटेल त्यांनी नुकतंच सुरू केलेलं आहे. तर ह्या लोकांनी ना म्हणजे दुपारपासून आम्हाला अजिबात हे केलं नाही, आमची एवढी हेल्प केली. बघा, आता खायला बसलो तर सगळ्यांना टेबल खुर्च्या लावून दिल्या वगैरे. आम्ही त्यांना ऑर्डर दिलेली नाही बरं का, आमचंच आम्ही खातोय. आणि मग हे मालक आहेत, पण म्हणजे मालक आणि स्वतः सगळं काम पण करतात, कुठलाही इगो नाही की मी मालक आहे वगैरे. आणि बोलतायत पण खूप व्यवस्थित आमच्याशी, आम्हाला खूप सहकार्य होते आहे यांचं. तर मी थोडक्यात त्यांचा इंटरव्ह्यू तुम्हाला देते, तर तो तुम्ही ऐक. तर बघा, हे हॉटेल आहे आणि मी तुम्हाला आता सांगितलेच आहे. तर आता हे हॉटेलचे मूल मालक, भैया आपका नाम क्या है बेटा?
मेरा नाम मोहित उपाध्याय.
हाँ.
राजस्थान से हूँ, बीकानेर से.
हाँ, बीकानेर, ये राजस्थान बीकानेर से है, लेकिन उसने यह ढाबा डाला है. ये कौन सा रोड हाईवे है?
ये उड़ीसा हाईवे है.
उड़ीसा.
6 लाइन.
हाँ, कब से शुरू हुआ आपका ढाबा?
2 महीने हो गए.
2 महीने हो गए आपसे शुरू किया, लेकिन हम इतने घूम के आए ना, इतने राज्य, इतना कोऑपरेट किसी ने नहीं किया. इन लोगों ने हमको बहुत हेल्प की, इसलिए इसको तो मैं धन्यवाद देना ही चाहती हूँ. लेकिन आपके सबके सबके सामने ये भी आशीर्वाद देना चाहते हूँ कि बहुत बहुत आपका धंधा हो जाए और आपका होटल है ना, होटल बहुत बहुत फले फूले और आपको ये
आशीर्वाद है, बस कुछ नहीं, बस हमारे को आपका आशीर्वाद चाहिए बस, और कुछ नहीं चाहिए.
हां, देखो, आणि आपण म्हणतो ना, आपण प्रत्येक राज्याची एक खासियत असते आणि राजस्थानी लोक खूप प्रेमळ आहेत. कारण मी याचा अनुभव आहे ना, मी माझे शेजारी पण राजस्थानी आहेत, तर ते पण नेहमी असं प्रेमानंच बोलतात. हे लोक उद्धट नसतात आणि खूप प्रेमानं बोलतात, चांगली वागणूक देतात. आणि आज त्याचा अनुभव आला. हे बघा, हे भैयाचे पप्पा. आणि या लोकांनी म्हणजे एवढा आदर काढला ना आमचा, तर मी शब्दात वर्णन करू शकत नाही. यासाठी यांना खूप खूप thanks देते. आमच्या सगळ्याच्या वतीने यांचे आभार मानते, धन्यवाद देते. आणि असं नाही बरं का यांना काही आम्ही ऑर्डर दिली वगैरे, असंही नाही.
सबको है, कोई भी इधर आना चाहिए तो उड़ीसा रोड रायपुर से आगे कधी
तर तुम्ही कधी पण इकडे कोणी कभी भी आए ना तो ये होटल पे ज़रूर रुकना और इसका सेवे का लाभ लेना. इतनी अच्छी सेवा, सेवा तो सब देते हैं पैसे लेकर, पर सेवा के साथ प्रेम भी मिलो तो और अच्छा लगता है ना, इसलिए शुक्रिया भैया.
धन्यवाद, बहुत बहुत.
Thank you. नमस्कार मंडळी, तर आता मी एक जो व्हिडिओ अपलोड करणार आहे ना, हे अगदी सत्य आहे बरं का. आणि अजूनही आम्ही त्याच ठिकाणी आहोत आणि या लोकांनी आम्हाला खूप कोऑपरेट केलं. त्यासाठी मला आहे ना कुठेतरी वाटलं की नाही, चांगल्या गोष्टी पण व्हायरल व्हायला पाहिजे, नाही का? आतापर्यंत मीच तुम्हाला सांगितलं कोणत्या कोणत्या राज्यात आम्हाला कसे कसे अनुभव आले, पण इथं या राज्यात आहे ना, परराज्यातल्या माणसानं हॉटेल टाकून तो उत्तम सेवा देतोय आणि एक माणुसकीच्या नात्यातून आमच्याकडे बघतोय. आज 8 तास झाले जवळजवळ आम्ही इथं आहोत, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यांनी हे केलं नाही, कोऑपरेटच करतात. यासाठी त्यांचे धन्यवाद म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. कधी इकडं आले तर यांच्या हॉटेलला नक्की भेट द्या.
हॉटेलचं नाव सांगा.